जशी आपल्याला अनार संपदा स्लरी आपल्या डाळिंब बागेसाठी वापरायचीच आहे, तशीच आपल्याला ही मायक्रोन्युट्रिएंटची स्लरी सुद्धा आपल्याला आपल्या डाळिंब बागेसाठी त्या ठिकाणी वापरायचीच आहे. अतिशय कमी खर्च आहे, तीन चार हजार रुपयेच आपल्याला त्या ठिकाणी मायक्रोन्युट्रिएंटच्या स्लरीसाठी खर्च नाही. आपण जर दुसरं कुठलं मायक्रोन्युट्रिएंट जर सोडायला गेलो तर एका वेळेसचा खर्च आपल्याला एकराला तीन चार हजार रुपये येणार आहे. जर आपण या तीन चार हजार रुपये खर्च करून ही मायक्रोन्युट्रिएंट स्लरी बनवली, दोनशे लिटरचं सोल्युशन त्या ठिकाणी आपल्याला बनणार आहे आणि पूर्ण बहार निघेपर्यंत आपल्याला ही स्लरी त्या ठिकाणी पुरणार आहे. तर आजचा आपला जो विषय आहे मायक्रोन्युट्रिएंट स्लरी, तर मायक्रोन्युट्रिएंट स्लरी आपल्याला आपल्या डाळिंब बागेसाठी कशा पद्धतीने बनवायची, त्यामध्ये कुठले कुठले साहित्य घ्यायचे, बागेला कशा पद्धतीने त्याचा वापर करायचा आहे, किती दिवसांनी सोडायची आहे, तर हे सगळं नियोजन आज आपण बघणार आहोत. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जितका महत्त्वाचा वाटा एनपीकेचा आपल्या डाळिंब बागेसाठी आहे, तितकाच महत्त्वाचा वाटा मायक्रोन्युट्रिएंटचा सुद्धा आपल्या डाळिंब बागेसाठी त्या ठिकाणी आहे. बऱ्याच वेळेस आपण अन्नद्रव्य व्यवस्थापन करत असताना खत, वॉटर सोल्युबल खतं त्या ठिकाणी देत असताना जास्तीत जास्त आपण भर हा एनपीके कडे त्या ठिकाणी देत असतो. मग जसं की बावन्न चौतीस झालं, साठ वीस झालं, अशा ह्या एनपीके युक्त खतांचा आपण जास्तीत जास्त भर आपल्या अन्नद्रव्य व्यवस्थापनामध्ये त्या ठिकाणी देत असतो. परंतु मायक्रोन्युट्रिएंट हे आपण जसं की आपण ते विसरूनच जातो सोडायला, खूप कमी मायक्रोन्युट्रिएंट त्या ठिकाणी आपण आपल्या डाळिंब बागेला देत असतो. तर सातत्याने आपल्याला मायक्रोन्युट्रिएंट आपल्या डाळिंब झाडाला कशा पद्धतीने पुरवायचे, जेणेकरून कुठलीही न्यूट्रिशन डेफिशियन्सी आपल्या डाळिंब झाडामध्ये राहणार नाही, कुठलीही डेफिशियन्सी आपल्या डाळिंब बागेमध्ये येणार नाही, याचं नियोजन आपल्याला त्या ठिकाणी या मायक्रोन्युट्रिएंट स्लरीच्या माध्यमातून करता येणार आहे. आता ॲग्रो किसानच्या सर्वेनुसार आपण जे काही सगळ्या महाराष्ट्रामधून जवळपास एक शंभर एक सॅम्पल माती परीक्षणाची त्या ठिकाणी चेक केलेले आहे आणि त्या सॅम्पलनुसार माती परीक्षणाच्या रिपोर्टनुसार बऱ्यापैकी सत्तर ते ऐंशी टक्के शेतकऱ्यांच्या डाळिंब बागेमध्ये त्या जमिनीमध्ये मायक्रोन्युट्रिएंटची कमतरता त्या ठिकाणी दिसून आलेली आहे. मग त्यामध्ये झिंक आणि फेरस आणि मॅग्नीज, झिंक, फेरस आणि मॅग्नीज या तीन मायक्रोन्युट्रिएंटची डेफिशियन्सी मोठ्या प्रमाणात बऱ्याच डाळिंब उत्पादक शेतकऱ्यांच्या माती परीक्षणाच्या रिपोर्टमध्ये त्या ठिकाणी दिसून आलेली. आणि दुय्यम अन्नद्रव्यामध्ये मॅग्नेशियम, सेकंडरी न्यूट्रिएंटमध्ये जो काही आपला मॅग्नेशियम येतो तर त्या मॅग्नेशियमची सुद्धा डेफिशियन्सी आपल्याला त्या ठिकाणी माती परीक्षणाच्या रिपोर्टमध्ये ज्या काही ॲग्रो किसाननी पूर्ण महाराष्ट्रामध्ये शंभरच्या वरती जे काही माती परीक्षणाचा सर्वे त्या ठिकाणी केलेला आहे तर त्यामध्ये आपल्याला दिसून आलेले आहे. त्यामुळे आपण आपल्याला आपल्या अन्नद्रव्य व्यवस्थापनामध्ये मायक्रोन्युट्रिएंट्स वरती अतिशय चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी आपल्याला काम त्या ठिकाणी करावं लागणार. आपल्या डाळिंब बागेला सातत्याने मायक्रोन्युट्रिएंट पुरवण्यासाठी जेणेकरून कुठली डेफिशियन्सी येणार नाही यासाठी आपल्याला मायक्रोन्युट्रिएंटची स्लरी आपल्या डाळिंब बागेमध्ये बनवायची आहे, तिचा सातत्याने वापर करायचा आहे. तर या स्लरीमध्ये आपल्याला काय काय घ्यायचं आहे, तर ही सल्फेट फॉर्म मधले मायक्रोन्युट्रिएंटची स्लरी आपल्याला आपल्या डाळिंब बागेसाठी बनवायची.
तर या स्लरीसाठी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला लागणार आहे तर तो म्हणजे दोनशे लिटर पाण्याचा बॅरल. दोनशे लिटर पाण्याच्या बॅरलमध्ये आपल्याला मॅग्नेशियम घ्यायचा आहे, झिंक घ्यायचा आहे, फेरस घ्यायचा आहे, मॅग्नीज घ्यायचा आहे आणि कॉपर घ्यायचा आहे. एक दुय्यम अन्नद्रव्य आणि बाकीचे मायक्रोन्यूट्रिएंट हे आपल्याला सल्फेट फॉर्म मध्ये त्या ठिकाणी घ्यायचं आहे. तर आपल्याला किती घ्यायचे आहे, तर मॅग्नेशियम सल्फेट हे आपल्याला पंचवीस किलो त्या ठिकाणी घ्यायचं आहे, एक बॅग त्या ठिकाणी आपल्याला घ्यायची आहे. त्यानंतर झिंक सल्फेट हे दहा किलो त्या ठिकाणी आपल्याला घ्यायचं आहे. त्यानंतर फेरस सल्फेट हे दहा किलो त्या ठिकाणी आपल्याला घ्यायचं आहे. त्यानंतर मॅग्नीज सल्फेट हे आपल्याला पाच किलो त्या ठिकाणी घ्यायचं आहे. जे तीस पॉईंट पाच टक्क्याचं जे मॅग्नीज सल्फेट येतं तर ते पाच किलो त्या ठिकाणी आपल्याला घ्यायचं आहे. त्यानंतर कॉपर सल्फेट जो मोरचूद आपल्याला मिळतो तो मोरचूद कॉपर सल्फेट आपल्याला पाचशे ग्रॅम त्या ठिकाणी घ्यायचा आहे. या सर्व मायक्रोन्यूट्रिएंटचं आणि सेकंडरी न्यूट्रिएंट म्हणजे मॅग्नेशियमचं नॅचरली चिलेशन करण्यासाठी आपल्याला एक किलो युमिक आणि एक लिटर सॉइल टॉप या स्लरीमध्ये त्या ठिकाणी टाकायचा आहे. तर मायक्रोन्यूट्रिएंट स्लरी बनवण्यासाठी आपल्याला दोनशे लिटर पाण्याच्या टाकीमध्ये पंचवीस किलो मॅग्नेशियम सल्फेट, दहा किलो झिंक सल्फेट, दहा किलो फेरस सल्फेट, पाच किलो मॅग्नीज सल्फेट, पाचशे ग्रॅम कॉपर सल्फेट, एक किलो युमिक जे अठ्ठ्याण्णव टक्क्याचं युमिक येतं ते एक किलो आणि एक लिटर सॉइल टॉप, ज्यामध्ये अस्कोफायलम काही बायोएन्झाईम्स आहेत, I B A आहे, जे सतत आपण म्हणजे या स्लरीचा सातत्याने वापर केल्याने पांढऱ्या मुळीसाठी सुद्धा त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने आपल्याला मदत त्या ठिकाणी होणार. तर हे सगळं साहित्य आपल्याला एक एक करून पाण्यामध्ये विरघळून त्या ठिकाणी दोनशे लिटरच्या पाण्यामध्ये दोनशे लिटरच्या टाकीमध्ये आपल्याला ही मायक्रोन्यूट्रिएंटची स्लरी त्या ठिकाणी बनवायची आहे. त्यानंतर ही स्लरी आपल्याला पहिले सहा दिवस त्या ठिकाणी ठेवायची आहे, सावलीमध्ये ठेवायची आहे. डायरेक्ट सूर्यप्रकाश या टाकीवरती या स्लरीवरती पडणार नाही याची आपल्याला काळजी त्या ठिकाणी घ्यायची आहे. आणि रोज सकाळ संध्याकाळ आपल्याला त्या ठिकाणी ही, ही टाकी आपल्याला त्या ठिकाणी ढवळायची आहे. त्यानंतर सहा दिवसांनंतर आपल्याला या स्लरीचा वापर आपल्या डाळिंब बागेसाठी त्या ठिकाणी करायचा आहे. तर एका एकरासाठी साधारणतः दहा लिटर एका एकरासाठी साधारणतः दहा लिटर आपल्याला या दोनशे लिटर मधून दहा लिटर आपल्याला काढायचं आहे. त्याचं सोल्युशन बनवून एक म्हणजे जे काय आपण ड्रिपच्या माध्यमातून दोनशे तीनशे लिटर जे काय आपण डाळिंब बागेला पाणी सोडणार असू तर ते पाणी बनवून आपल्याला आपल्याला आपल्या डाळिंब बागेसाठी त्या ठिकाणी वापरायचं आहे. एका एकरासाठी या स्लरी मधून दोनशे लिटरच्या बॅरलमधून दहा लिटर आपल्याला घ्यायचं आहे एका एकरासाठी आणि ते ड्रिपच्या माध्यमातून या स्लरीचा आपल्याला वापर करायचा आहे. प्रत्येकी दहा दिवसांच्या अंतराना अंतराने आपल्याला या स्लरीचा वापर त्या ठिकाणी करायचा आहे.
प्रत्येक दहा दिवसांच्या अंतराने आपण ही मायक्रोन्युट्रिएंट स्लरी वापरल्यामुळे सातत्याने मायक्रोन्युट्रिएंटचा पुरवठा आपल्याला आपल्या डाळिंब झाडाला करता त्या ठिकाणी येणार आहे, जेणेकरून कुठलीही मायक्रोन्युट्रिएंटची डेफिशियन्सी आपल्याला त्या ठिकाणी आपल्या डाळिंब बागेवरती येणार नाही. सुरुवातीच्या अवस्थेमध्ये जे काही आपले पानं पिवळे पडत असतात, चांगली मादीकळी काढण्यासाठी जे काही झिंक असेल, फेरस असेल, या मायक्रोन्युट्रिएंटची गरज त्या ठिकाणी असते, तर ती गरज आपल्याला भरून काढता येणार आहे आणि कुठलीही डेफिशियन्सी, कुठलीही मायक्रोन्युट्रिएंटची डेफिशियन्सी आपल्याला आपल्या डाळिंब बागेवरती त्या ठिकाणी येणार नाही. तर अशा पद्धतीने आपल्याला ही मायक्रोन्युट्रिएंटची स्लरी आपल्याला आपल्या डाळिंब बागेसाठी बनवायची आहे. जे डाळिंब उत्पादक शेतकरी पुढचा आंबे बहार घेणार आहेत तर त्या आंबे बहारातल्या डाळिंब उत्पादक शेतकऱ्यांनी आता ताण अवस्थेमध्येच आपल्याला ही स्लरी आपल्या डाळिंब बागेवरती त्या ठिकाणी बनवून ठेवायची आहे. आणि जसे आपण पहिलं पाणी देणार आहोत तर तिथून पुढे आपल्याला या स्लरीचा वापर त्या ठिकाणी करायचा आहे. अतिशय चांगले रिझल्ट त्या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतील आणि अतिशय कमी खर्चामध्ये साधारणतः तीन ते चार हजार रुपयामध्ये ही स्लरी त्या ठिकाणी आपल्याला दोनशे लिटर त्या ठिकाणी आपल्या आपल्या डाळिंब बागेमध्ये बनवता त्या ठिकाणी येणार आहे. तीन ते चार हजार रुपयामध्ये आपल्याला दोनशे लिटर मायक्रोन्युट्रिएंटचं सोल्युशन त्या ठिकाणी बनवता येणार आहे आणि एका एकरासाठी दोनशे लिटर ही पुरेशी त्या ठिकाणी होणार आहे. पूर्ण बहार निघेपर्यंत ही स्लरी त्या ठिकाणी आपल्याला पुरणार आहे. फक्त तीन ते चार हजार रुपये आपल्याला त्या ठिकाणी खर्च करायचा आहे, ही स्लरी बनवायची आहे आणि या स्लरीचा वापर त्या ठिकाणी आपल्याला करायचा आहे. कुठलाही मायक्रोन्युट्रिएंट देण्याची, जमिनीतून मायक्रोन्युट्रिएंट देण्याची गरज त्या ठिकाणी आपल्याला या जर आपण ही स्लरी दिली तर कुठल्याही जमिनीतून मायक्रोन्युट्रिएंट देण्याची गरज त्या ठिकाणी आपल्याला पडणार नाही. तर ही स्लरी आपल्याला त्या ठिकाणी प्रत्येक डाळिंब उत्पादक शेतकऱ्याला बनवायची आहे आणि आंबे बहारातल्या डाळिंब उत्पादक शेतकऱ्यांनी या सध्याच्या परिस्थितीमध्ये ताणावस्थेमध्येच ही स्लरी त्या ठिकाणी बनवून ठेवायची, जेणेकरून जसे पहिलं पाणी देऊ आपण तिथून पुढे प्रत्येक दहा दिवसाला ही स्लरी आपल्याला आपल्या डाळिंब बागेसाठी वापरता येणार आहे. कुठलीही मायक्रोन्युट्रिएंट डेफिशियन्सी आपल्याला आपल्या झाडावरती दिसणार नाही. तर अशा पद्धतीने ही स्लरी बनवायची आहे. तर या स्लरीमध्ये आपल्याला दोनशे लिटरची टाकी घ्यायची आहे. त्यामध्ये पंचवीस किलो मॅग्नेशियम सल्फेट, दहा किलो झिंक सल्फेट, दहा किलो फेरस सल्फेट, पाच किलो मॅंगनीज सल्फेट, पाचशे ग्रॅम कॉपर सल्फेट, एक किलो ह्युमिक अठ्ठ्याण्णव टक्क्याचं आणि एक लिटर सॉइल टॉप फसल किंग कंपनीचं, हे सगळे आपल्याला एक एक विरघळून घ्यायचे पाण्यामध्ये आणि त्याची स्लरी बनवून सहा दिवस ठेवायचं आणि सहा दिवसापासून प्रत्येक दहा दिवसाला आपल्याला आपल्या डाळिंब बागेमध्ये वापरायचं आहे. याची सविस्तर माहितीची पीडीएफ सुद्धा आपल्या ॲग्रो किसानच्या मोबाईल ऍप्लिकेशन मध्ये आहे. अगदी फोटो सुद्धा आपण दिले कसं बनवायचं, अगदी फोटोंच्या मार्फत आपण त्या पीडीएफ मध्ये माहिती दिलेली आहे.
ज्ञान भांडारमध्ये अन्नद्रव्य व्यवस्थापन या विभागामध्ये ती दुय्यम आणि सूक्ष्म अन्नद्रव्यांच्या स्लरीची माहितीची पीडीएफ त्या ठिकाणी आहे. तर त्या पीडीएफ मधून सुद्धा आपण त्या या स्लरीची माहिती त्या ठिकाणी घेऊ शकतो. तर माझी सगळ्या डाळिंब उत्पादक शेतकऱ्यांना विनंती, जशी आपल्याला अनार संपदा स्लरी आपल्या डाळिंब बागेसाठी वापरायचीच आहे, तशीच आपल्याला ही मायक्रोन्यूट्रिएंटची स्लरी सुद्धा आपल्याला आपल्या डाळिंब बागेसाठी त्या ठिकाणी वापरायचीच आहे. अतिशय कमी खर्च आहे, तीन चार हजार रुपयेच आपल्याला त्या ठिकाणी मायक्रोन्यूट्रिएंटच्या स्लरीसाठी खर्च नाही. आपण जर दुसरं कुठलं मायक्रोन्यूट्रिएंट जर सोडायला गेलो तर एका वेळेसचा खर्च आपल्याला एकराला तीन चार हजार रुपये येणार आहे. जर आपण या तीन चार हजार रुपये खर्च करून ही मायक्रोन्यूट्रिएंट स्लरी बनवली, दोनशे लिटरचं सोल्युशन त्या ठिकाणी आपल्याला बनणार आहे आणि पूर्ण बहार निघेपर्यंत आपल्याला ही स्लरी त्या ठिकाणी पुरणार आहे. खूप चांगले रिझल्ट त्याचे बघायला मिळतात. पुढे कसं कसं आपल्याला अन्नद्रव्य व्यवस्थापन करायचंय या विषयावरती मी सविस्तर त्या ठिकाणी लाईव्हचं सेशन त्या ठिकाणी घेणार आहे, खास करून आंबे बहारातल्या डाळिंब उत्पादक शेतकऱ्यांसाठी. त्यामुळे जर आपण आंबे बहार जर घेत असाल तर ॲग्रो किसानच्या नंबरवरती मेसेज करा आंबे बहार, तुम्हाला त्या ठिकाणी ग्रुपमध्ये सहभागी करून घेतो. आणि खास आंबे बहारातल्या डाळिंब उत्पादक शेतकऱ्यांसाठी पुढे जाऊन आपण त्या ठिकाणी एक स फक्त आंबे बहारातल्या डाळिंब उत्पादक शेतकऱ्यांसाठी त्या ठिकाणी सेशन त्या ठिकाणी घेणार. मग त्यामध्ये अन्नद्रव्य व्यवस्थापन कसं करायचंय एक सविस्तर सेशन आपण अन्नद्रव्य व्यवस्थापनावरती त्याच्या शेड्यूलवरती त्या ठिकाणी घेणार आहोत. कधी कुठलं अन्नद्रव्य द्यायचंय, कधी कुठली स्लरी द्यायची, कधी कुठली ग्रेड द्यायची आहे, बोरॉन कॅल्शियम कधी द्यायचंय, जीवाणू कधी द्यायचे, या विषयावरती सविस्तर पुढे जाऊन आपण सेशन घेणार आहोत. त्यामुळे जर आपण ॲग्रो आंबे बहार जर घेणार असाल तर ॲग्रो किसानच्या नंबरवरती मेसेज करा आंबे बहार असा, तुम्हाला ग्रुपमध्ये सहभागी करून घेतो, जेणेकरून तुम्हाला ते सेशन त्या ठिकाणी अटेंड करता येणार. ती नंबर जे मी नंबर सांगितले चौऱ्याहत्तर नव्याण्णव झिरो पंचेचाळीस पाचशे एकोणावीस किंवा चौऱ्याऐंशी चौऱ्याऐंशी आठशे आठशे नव्याण्णव दोनशे अठ्ठेचाळीस या नंबरवरती मेसेज करा आंबे बहार असं, तुम्हाला त्या ठिकाणी ग्रुपला सहभागी करून घेतलं जाईल, तुम्हाला त्या सेशनला त्या ठिकाणी सहभागी होता येईल. आणि जर आपल्याला याचा फायदा जर होत असेल तर सगळ्या डाळिंब उत्पादक शेतकऱ्यांना शेअर करा, आपल्याबरोबरच त्यांचा पण फायदा झाला पाहिजे. प्रत्येक डाळिंब उत्पादक शेतकऱ्याला चांगले पैसे झाले पाहिजे, चांगले डाळिंब त्याचा आलं पाहिजे, या उद्देशाने आपल्याला त्या ठिकाणी काम करायचंय. त्यामुळे आपल्याला ही मायक्रोन्यूट्रिएंटची स्लरी बनवायची आहे, त्याची सविस्तर माहितीची पीडीएफ आपल्या ॲग्रो किसानच्या मोबाईल ॲप्लिकेशनमध्ये आहे किंवा हे लाईव्ह झाल्यानंतर हा व्हिडिओ आपला ॲग्रो किसानच्या युट्यूब चॅनलवरती असणार आहे, तर त्या ठिकाणी आपण पुन्हा बघू शकता किंवा सेपरेट त्याचा व्हिडिओ मी आपल्या ॲग्रो किसानच्या युट्यूब चॅनलवरती टाकतो, जेणेकरून ती स्लरी कशी बनवायची, कशी वापरायची त्याच्यासाठी आपल्याला मदत होईल. आणि खूप चांगले फायदे त्या मायक्रोन्यूट्रिएंटच्या स्लरीचे आहेत. पांढऱ्या मुळ्या वाढण्यासाठी तर खूप चांगले फायदे आपल्याला त्या ठिकाणी आहे. त्यामध्ये आपण सॉइल टॉप टाकतोय तर ते सातत्याने थोडं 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 जात असल्याने पांढऱ्या मुळ्या अतिशय चांगल्या त्या ठिकाणी आपल्याला वाढणार आहेत, सगळे न्यूट्रिशन त्या ठिकाणी उपलब्ध होणार आहेत आणि हे पूर्ण ऍसिडिक सोल्युशन त्या ठिकाणी बनणार आहे. आपण ज्यावेळेस टाकीमध्ये बनवणार आहोत तर ते पूर्ण ऍसिडिक सोल्युशन त्या ठिकाणी बनणार आहे. तर जमिनीचा पीएच कमी करण्यासाठी सुद्धा अतिशय चांगली मदत त्या ठिकाणी आपल्याला होणार आहे.
जमिनीचा पीएच कमी झाला म्हणजे सगळे अन्नद्रव्य उपलब्ध होण्यासाठी त्या ठिकाणी आपल्याला मदत होणार आहे. आणि जो आता आपल्या जमिनीचा पीएच वाढत चाललाय तर आपण ही स्लरी वापरल्यामुळे जमिनीचा पीएच कमी करण्यासाठी सुद्धा त्या ठिकाणी आपल्याला खूप चांगली मदत त्या ठिकाणी होणार आहे. त्यामुळे आपल्याला प्रत्येक डाळिंब उत्पादक शेतकरी, मी पण पुन्हा एकदा विनंती करेल की अनार संपदा स्लरी सारखंच प्रत्येक डाळिंब उत्पादक शेतकऱ्याला आपल्याला ही मायक्रोन्यूट्रिएंटची स्लरी आपल्याला बनवायची आहे. खूप कमी खर्च आहे, तीन ते चार हजार रुपये आपल्याला खर्च त्या ठिकाणी येणार आहे एका बहारासाठी. एखादी ग्रेड कमी सोडा, एखादा फवारा कमी मारा, एखादा औषध कमी सोडा, पण ही ग्रेड ही मायक्रोन्यूट्रिएंटची स्लरी त्या ठिकाणी बनवा. बनवल्यानंतर एखादा महिना वापरा, रिझल्ट कसे येतात ते मला सांगा. खूप चांगले रिझल्ट त्या ठिकाणी आपल्याला बघायला त्या ठिकाणी मिळणार आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला या मायक्रोन्यूट्रिएंटच्या स्लरीचं नियोजन करायचं आहे. आंबे बहाराच्या डाळिंब उत्पादक शेतकऱ्यांनी आतापासून ती बनवायला लागा. जसं पहिलं पाणी आपण देऊ तर पहिलं पाणी दिल्यानंतर आपण तिथून पुढे प्रत्येक दहा दिवसाला ते चालू करणार आहोत. तर आता जे काही आपले पुढचे प्रश्न आलेले आहेत तर त्या पुढच्या प्रश्नांवरती आपण सविस्तर अशी चर्चा त्या ठिकाणी करू.